टेरेस असणार, छान असणार. हे बघा, आम्ही टेरेसवरती आलेत हवा खायला मस्तपैकी. हे बघा संसू खुशी, हाय हाय संस्कृती. बघा किती मोठे मोठे बिल्डिंग आहेत आणि आमचा टेरेस आहे हा. अजून बनायला लागला, काम चालू आहे. थांबा, तुम्हाला पूर्ण दाखवते टेरेस. हे बघा, ह्यो आमचा पूर्ण टेरेस आहे. वरती आमची टाकी आहे पाण्याची. हे बघा, खूप मोठी टाकी आहे. इथं पूर्ण अजून काम चालू आहे. बांबू इथंच पडलेले सगळे. बघा, खूप काम चालू आहे बिल्डिंगचं आमच्या. आणि समोरची बिल्डिंग आहे सगळे. आणि खालचा पण तुम्हाला नजारा दाखवते रोडावरचा. हे बघा, किती भारी वाटतात ते नजारा. घर आहे बघा. आणि आमच्या बिल्डिंगला बी एम सीचं पाणी आहे. दुसऱ्या दुसऱ्या बिल्डिंगला बी एम सीचं पाणी नाही, टँकरचं आहे. म्हणून टँकर आलेली खालती. हे बघा, हे डोंगर आहे समोर, खूप छान वाटतं नजारा. थोडासा तुम्हाला झूम करून दाखवते डोंगराचा बघा. आणि तिथे खालती साईडला रूम आहेत, खूप छान आहेत बघा. आणि आमच्या इथून जीवदानी आई पण लय जवळून दिसते बघा. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आमची जीवदानी आई आहे. तो कोपऱ्यामध्ये बघा मंदिर दिसतो. थोडंसं वरती करायला लागेल. बघा, हे बोले छान.